नमस्कार, आपण बघत आहात N T V twenty four. मी अनुराग नंदकिशोर शिंदे. वळूया आजच्या काही ठळक बातम्यांकडे. टाकळघाट ग्रामपंचायतीत पुन्हा एकदा आर्थिक सफाईवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. मासिक सभेत जमा खर्च सादर करताना ग्रामसेविका सुहासिनी कोल्हे यांनी कॅशबुक व बिले दाखविण्यास टाळाटाळ केल्याचा गंभीर आरोप ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर कावळे यांनी केला. कावळे यांनी याबाबत आपले सरकार पोर्टलवरही तक्रार नोंदविली आहे. यापूर्वी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार उघड झाल्यानंतर सचिवांवर कार्यवाही करण्यात आली होती, तर सरपंच शारदा शिंगरे यांचे प्रकरण अजूनही प्रशासनाकडे प्रलंबित आहे. आता पुन्हा जमा खर्च लपविण्याचा प्रकार समोर येत असल्याने ग्रामपंचायतीतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. सदस्यांनी आरोप केला आहे की अधिकारी सरपंचांच्या दबावाखाली काम करत असून कार्यवाही पुस्तिकेच्या प्रत देण्यासाठीही सरपंचांचा आदेश लागत असल्याचे सांगण्यात येत आहे. नागरिक व सदस्यांकडून कठोर कार्यवाहीची मागणी होत असून ग्रामसेविका सुहासिनी कोल्हे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही. येणाऱ्या दिवसात या प्रकरणाला मोठं वळण मिळण्याची शक्यता. टाकळघाटवरून सागर पडोळे यांची report, N T V twenty four, Nagpur.